नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोडताईंना श्री स्वामी समर्थ. तर इथं सकाळचं टायमिंग आहे आणि इथं मस्त सडा रांगोळी चालू आहे. गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशीचे हे माझ्या कामं चाललेले आहेत. तर ही रोजचेच कामं असतात. तर बाहेर सगळं झाडू वगैरे मारून घेतला, पाणी वगैरे मारून घेतलं अंगणात आणि इथं खाली बेडरूम आवरायचा होता. बाळ पण उठलेलं होतं, ते खेळत होतं त्याच्या आजीसोबत आणि बेडरूम असं खूप अस्तव्यस्त झालेला, कारण कसं बाळामुळं म्हणजे ते पडतं, त्यामुळं खाली हे गोधड्या वगैरे टाकाव्या लागतात आणि बेडसुद्धा खूप अस्तव्यस्त होऊन जातो, म्हणून ते आधी आवरून घेत असते, कारण कसं मग ते बरं नाही दिसत. बाळ पण खेळतं खाली, मग सगळं साफसुथरं करावं लागतं, कारण कसं तो खेळतो मग खाली माती वगैरे नको, सगळं झाडून पुसून वगैरे सगळं छान करून घ्यावं लागतं. आणि ही फ्रेम बनवली मस्त फोटो फ्रेम, एक फोटो काढला होता त्याचे सातव्या आठव्या महिन्यात फोटो काढले तेव्हा हा पण फोटो काढला होता आम्ही तिघांचा फॅमिली फोटो. तर ती एक फ्रेम बनवून घेतली, तो फोटो मला खूप आवडला आणि अहोंना पण आवडला होता. तर ती आम्ही मस्त फ्रेम अशी बनवून घेतली, पण ते लावायचं चालू आहे कुठं लावू असं. तर बेडरूममध्ये आणली होती, लावू म्हणलं तर अजून काही फिक्स झालेलं नाही आहे, बघू कुठं लावता येईल ते. तर ही गोधडी अशी तिथं ठेवावं लागते, कारण कसं बाळ खाली पाय घालून देतं तिथं कुठं पण, म्हणून ती अशी ठेवून द्यावं लागते. त्याच्यानंतरनं मग बेडरूम वगैरे आवरला, खालचं सगळं आवरून घेतलं आणि वरती आले. वरती आल्यानंतरनं बराचसा टाईम असा झाला होता, आठ एक वाजले असतील आणि तोपर्यंत मी काही चहा वगैरे पिलेला नव्हता. मग कारण माझी सकाळची आवरा आवरत चालू असते, अंघोळ झाल्यानंतरनं झाडझूड पाणी मारणं हे ते, त्याला खूप वेळ जातो माझा आणि त्याच्यातच मग मी काही चहा वगैरे पित नाही त्या गडबडीत, कधी पिते कधी नाही पित, जसं मला टाईम भेटला तसं मी करत असते. तर इथं माझं सकाळचे कामाचं झाडझूडची आवरली होती. त्याच्यानंतर मग मस्त दुधाचा असा चहा केला, एक कप अद्रक टाकून. आज आहे ना बशीत प्यायची इच्छा झाली होती, कारण काय माहिती मी कधी बशीत चहा पित नाही, पण मला कधी कधी असं वाटतं बशीत चहा प्यायला आवडतं, म्हणून आज मस्त कपाच्या खाली चहा घेतला छानपैकी आणि मस्त पिला. त्याच्यानंतर ना मग सकाळी आज सुट्टी वगैरे होते, सासूबाईंना काही बरं वाटत नाही म्हणून त्या काही ड्युटीवर गेलेल्या नव्हत्या, दोन तीन दिवस त्या घरीच आहे. मग सगळे घरी राहिले का मग नाश्ता वगैरे होतोच, कसं मग सगळे गेले का ड्युटीवर मग असं वाटतं एकटे पुरता काय नाश्ता करणं, म्हणजे एक दोन जण राहतो आम्ही घरी.
तर आमच्यापुरता काय नाश्ता म्हणून कसं चहा पोळी खाऊन घेतो, नाही तर काही दुसरं खाऊन घेतो. मग आता पोरं पण आलेले आहेत, त्यांना सुट्टी आहेत, भाचा भाची बहिणीची मुलगी, परत अहो पण घरी होते, सगळे आम्ही घरी होतो. तर मस्त सकाळी असा नाश्ता, रात्रीचा भात पण पडलेला होता, म्हणलं तो टाकून देण्यापेक्षा सकाळी पण कोण खाणार नाही त्याला, आणि तो टाकून देण्यापेक्षा मस्त असं टोमॅटो वगैरे सगळं कट करून घेतलं, कांदा आणि भात फ्राय करायला घेतला. कारण कसं सगळं आपण टाकलं ना तेव्हाच तो भात पण खूप छान लागतो. आणि मला फोडणीचा हा सकाळी तळलेला भात खूप आवडतो मला, म्हणजे पोहेपेक्षा हा भात खूप आवडतो. आणि थोडा मोकळा असला की मग खूप छान होतो. रात्रीचा आपण थोडं कमी पाणी घालायचं, पाणी म्हणजे जास्त कमी पण नाही, थोडा मोकळा मोकळा असा झाला का मग फोडणी देऊन खूप छान भात होतो असा मोकळा भरभरीत. तर इथं भात आहे ना सगळा आधी मोकळा करून घेत आहे, कारण कसं मा भात जर मोकळा केलेला नाही ना केला नाही ना टाकायच्या आधी, कढईत टाकायच्या आधी, तर तो व्यवस्थित असा तळला जात नाही, असे गोळे गोळे त्याच्यात राहून जातात आणि व्यवस्थित मिक्स होत नाही. म्हणून मग हाताने पहिला हात सगळे स्वच्छ धुवून घेतले आणि मग त्याच्यानंतर सगळा भात असा मोकळा करून घेतला आणि कढईभर असा भात मस्त झालेला होता. पोरंसुद्धा वाट बघत होती की कधी होईल भात असं आणि आम्हाला खायला मिळेल, कारण कसं पोरांना सकसकाळी खायची अशी सवय असते. मग सकसकाळी त्यांना लवकर नाश्ता वगैरे भेटला नाही का मग ते परत परत किचनमध्ये येतात, झालं का झालं का म्हणतात. <laughs> आपल्याला कामात काही एवढं समजत नाही, पण त्यांना खूप भूक लागते म्हणून त्यांच्या जेवणाची सोय आधी करून द्यावी लागते. तर इथं भांडेसुद्धा पडलेले होते चहा पाण्याची वगैरे, ती एक साईडला काढून ठेवली, मी घासणारच होते तेवढ्यातच तेवढ्या वेळात पाणी आलं. आणि पाणी आलं म्हणजे पाणी भरायचं जास्त अर्जंट असतं, ते काम आधी सगळे कामं टाकून ते काम आधी करावं लागतं. कारण कसं पाणी आता खूप कमी यायला लागलं आहे, उन्हाळ्याचे दिवस वाढलेत, उन्हाळा खूप वाढला आहे आणि पाणी पाणी येण्याचं प्रमाणसुद्धा कमी झालं आहे. आधी एक एक तास पाणी यायचं, आता अर्धा अर्धा ताससुद्धा पाणी येत नाही, एक दिवस आड करून पाणी येतं, म्हणून खूप पाणी असं जपून वापरावं लागतं. आणि ह्या वर्षी खूप पाण्याची अशी टंचाई आहे, सगळीकडेच आहे. तर इथं माठ वगैरे धुवून घेतला आणि माठ आता भरूनच ठेवावा लागतो, कारण कसं गरमी म्हणजे जे गरम होते ना त्याच्याने खूप अशी तहान लागते. आणि म्हणजे एक हंड्याचा हा माठ आहे, दिवसातून हा कितीदा भरला जात असेल ते मी मोजू नाही शकत, किती पण वेळा भरला जातो, कारण सात आठ जणं घरात आहेत आणि माठ लगेच संपतो आणि सगळ्यांना थंड पाणी पिऊशी वाटतं आणि म्हणूनच मग मस्त अशी सोय केलेली आहे मी. जो सुती कपडा होता तो मस्त असं गुंडाळून दिलेला आहे माठाला, तर खूप असं छान थंड पाणी असतं. तर काय झालं होतं आज काय माहिती, तो कपडा आहे ना मी प्रत्येक वेळेस अशी लावते ना तर खूप छान असा बसला जातो, पण ह्या वेळेस बसतच नव्हता, का बरं काय माहिती. मला हसायला आलं, म्हटलं हा बसत का बरं नाही आहे. सासूबाई म्हणाले की काय झालं, म्हटलं हा बसतच नाही आहे कपडा, व्यवस्थित लागतच नाही आहे. तर तो दोन तीन वेळेस मी प्रयत्न केले तर लागलाच. ते म्हणतात ना, प्रयत्न केल्याशिवाय म्हणजे केल्याने काही फेल जात नाही, तशीतली गोष्ट झाली ती खरंच. तर मस्त व्यवस्थित लागून गेलं. आणि भात होता तो मी तळलेला, तो मस्त फ्राय केला आणि पोरांना दिला. म्हटलं खाऊन घ्या तुम्ही, आता कामं तर काही संपणार नाही, कामातून वेळ आपल्याला काढावा लागतो कोणत्या पण गोष्टीसाठी. ते भात मागत होते त्याच्यात माझं पाणी आलं, मी पाणी भरण्यातच राहून गेले आणि त्यांना तसंच बसून ठेवलं होतं. मग त्यांना दिला आधी आणि त्याच्यानंतर मग पाणी वगैरे भरलं. मी सुद्धा नाश्ता करून घेतला, कारण कसं स्वयंपाकाला थोडा वेळ लागणार होता. आता एवढे जण म्हटल्यावर मग बाळाचं पण बघावं लागतं, बाळ बाळाचं स्वयंपाक वगैरे घरातल्या कामांचं, आणि सासूबाई पण आजारी आहे म्हणून ते आपण काही करू शकत नाही जास्त. आणि मा म्हणजे एकटीवरच येतं सगळं, म्हणून थोडं मॅनेज करावं लागतं. तर इथं भेंडीची भाजी केली होती. म्हटलं भेंडीची भाजी काही जास्त एवढी एवढी म्हणजे आपण अर्धा किलो एक किलो जरी आणली ती तरी शिजून अशी एवढी एवढीशी होऊन जाते आणि ती काही भाजी पातळ वगैरे करता येत नाही. म्हणून सगळ्यांना दिवसभर पुरली पाहिजे, कारण कसं पोरांना घडी घडी जेवायला लागतं दिवसभर, म्हणून दोन भाज्या केल्या मी. जो मसाला होता तो आगल्या दिवशीचा होता, फ्लावरच्या भाजीचा मसाला केलेला होता मी आगल्या दिवशी भाजीला, त्याच्यातनं थोडा उरलेला होता म्हणून त्या त्याच्यातच मी थोडी फ्लावरची भाजीसुद्धा करून घेतली आणि खूप छान अशी झाली होती, खूप टेस्टी झाली होती छानपैकी. डायरेक्ट असं चिकनची भाजीसारखा असा फ्लेवर येत होता छानपैकी. आणि इथं भरून भेंडीसुद्धा मी तोंडी लावायला करून घेतली. फ्लावरची भाजी, भेंडीची भाजी म्हणजे असं थोडी जास्त भाजी राहिली का मग जेवायच्या वेळेससुद्धा भाजी वगैरे कमी पडत नाही, नाहीतर मग एवढे एवढे आपण करून ठेवायची आणि ती जेवायच्या वेळेस भाजी पुरतसुद्धा नाही. पोरं आहेत त्यांना कसं दिवसभर थोडं थोडं लागत असतं खायला, म्हणून मग त्यांच्यासाठी करून ठेवावं लागतं. दोन भाज्या का होईना पण मग जास्त करून ठेवते मी. मला कसं थोडंसं केलेलं काही आवडत नाही, ते पुरत नाही, मग त्याच्यापेक्षा आपलं आपलं व्यवस्थितच केलेलं बरं. जास्त टाईम लागला स्वयंपाकाला तरी चालेल. आणि इथं स्वयंपाक म्हणजे भाजी वगैरे करून घेतली आणि लगेच पोळ्या करायला घेतला. वेळ खूप झालेला होता तसा. मध्ये मध्ये बाळाला पण बघत होते, कारण ते सुद्धा माझ्याशिवाय राहत नाही. घरात जर राहिलं ना की सारखं माझ्याजवळ येतं आणि खाली पायाला धरतो, कुठं काय करतो आणि दुसऱ्यांजवळ राहत नाही, मग नुसतं कुतू कुतू करत असतो. मग त्याच्यामुळे मला थोडा वेळ होऊन जातो. तर इथं किचनसुद्धा सगळं व्यवस्थित साफसुथरं करून घेतलं. आणि ही माठाची जागा मी बदलली आहे, कारण आता पोरं आले त्यांना पाणी घ्यायला जमत नाही तिकडं एवढ्या कोपऱ्यात, म्हणून इकडं ह्या साईडला माठ ठेवला. आणि त्या कोपऱ्यात आहे ना मी मस्त आता हे चहाचा तो जो माझा स्टँड होता ह्या कोपऱ्यात तो मी तिथं ठेवणार आहे. आणि ही जी वरच्या काचेवर ही बॉटल होती ना मनी प्लांटची, तर ही वरच्या याच्यावर होती, दोन दोन ठेवलेले आहेत मी ते मनी प्लांट. म्हटलं तो कोपरा थोडा खालीच दिसतोय, तर एक काम करूयात, ही जी बॉटल आहे तिथं मी ठेवते असा विचार माझ्या डोक्यात आला. आणि ही बॉटलसुद्धा मी काढून घेतली आणि सगळी व्यवस्थित बाहेरून आपण घसून घेतली मी, कारण कसं स्वयंपाक करताना आहे ना थोडं का होईना ते आपण जेव्हा फोडणी देतो ना तेव्हा ते वाफ वगैरे लागून चिकट होतात ह्या गोष्टी, म्हणून मग घसून घेतली सगळे व्यवस्थित. आणि पाणी प्यायचंच भरलं त्याच्यात, कारण कसं हे टाकीतलं नळाला पाणी येतं आमचं खाली टाकीतलं ते थोडं मला काही म्हणजे चांगलं वाटत नाही, तर हेच प्यायसाठी मी पाणी भरलेलं असतं त्याच्यातूनच हे बॉटलमध्ये पाणी भरून घेते. आणि मस्त हे वेल मस्त फुटायला लागलेत, खूप अशी मुळं आलेत खालून आणि त्याचं आहे ना तोंड थोडं बारीक झालं आहे आणि हे मूळ असे मोठे झालेत, त्याच्यामुळे थोडं त्याच्यात टाकायला थोडा प्रॉब्लेम येत होता. तर छान पण एकदा त्याच्यात गेले का मस्त दिसतं हा प्लांट. ही बॉटल मला खूप आवडते. ही बॉटल म्हणजे तरी दोन अडीच वर्ष झाले असतील ह्या बॉटलमध्ये मी हा मनी प्लांट ठेवला आहे. खूप छान असे म्हणजे लुक येतो ह्या बॉटलने मनी प्लांटलासुद्धा. आणि हे मूळसुद्धा खूप मोठे झालेले आहेत, त्याच्यात जातसुद्धा नाही. तर दोन तीन मी फक्त लावलेले होते, त्याच्यात किती मस्त फुटलेले आहेत बघू शकता तुम्ही. त्या कोपऱ्यात मस्त ठेवून दिलेला आहे मी, छानपैकी वाटत होता, मस्त डेकोरेट झाला कोपरासुद्धा. इथं बघू शकता बाळाला घेऊन झाडू मारते. तर असे माझे कामं असतात, करावं लागतात मला. बाळाला घेऊन सगळं मॅनेज करावं लागतं, कारण ते राहत नाही आणि घरातले कामं पण आपल्याला करायचे असतात. तर म्हणजे सांभाळतात त्याला सासूबाई वगैरे सांभाळतात, खाऊ पिऊ घालतात, पण त्याला थोडं का होईना मम्मी लागतेच इथं असं मम्मीच्या अंगावर खेळायला. तर असं म्हणलं त्याला घेऊन झाडू वगैरे मारून घेतला आणि परत मग त्याचं अंघोळ वगैरे त्याचं खाणं पिणंसुद्धा बाकी होतं. तर इथं झाडू मारून घेत आहे त्याला घेऊन, हातसुद्धा खूप दुखत होता, तरी म्हणलं चला जाऊ देत काय करता येईल. पण तो खूप असं मज्जा घेतो <laughs> असं येऊन मस्त बघून राहतो, मम्मी काय करते काय नाही असं सगळं बघून राहतो. तर चला इथं माझी कामं बऱ्यापैकी आवरलेली आहेत, जी राहिली ती मी करते. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटे दाबून ऑलवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील.